समभाव रुजला पाहिजे आणि अखंड भारतामध्ये समानता नांदली पाहिजे याची नांदी करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती, त्यांना मानाचा मुजरा. ज्यांच्या विचारामुळे हे शिवपरिवार पूर्ण फुललेला आहे असे भारताचे पहिले कृषी मंत्री, शिक्षणतज्ञ, शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. गुजर, थोडासा आवाज कमी कर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय मडावी सर, आमचे शिक्षक प्रतिनिधी माननीय चुकेकर सर, आमचे शिक्षकेतर प्रतिनिधी, कर्मचारी प्रतिनिधी माननीय ठाकरे भाऊ, माननीय मस्के मॅडम, त्याचप्रमाणे आमचे सहकारी माननीय पाटील सर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय खवड सर, माननीय सामृतवार सर, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, शिवाजी महाराजांची जयंती आपण पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांचं नाव वाचलं, ऐकलं आहे. त्यांच्या जीवनाचे फार असे कमी प्रसंग पुस्तकामध्ये आहे. खरं आपल्याला शिवचरित्र जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला स्वतःला पुस्तकामध्ये जायचं लागेल. एक उदाहरण देतो आणि समोर प्रास्ताविक एकदम कमी वेळामध्ये आटोप करेल. आता एक दोन तीन दिवसा अगोदर छावा नावाचा पिक्चर प्रदर्शित झाला. आमचे कोची सर, कोकणे सर ते पाहिलंही गेले, त्यातले अनुभवही त्यांनी शेअर केले. आपल्या भारतीय समाजाचं दुर्दैव आहे की खरा इतिहास आपल्यापासून लपून ठेवण्यात आलेला आहे. तर मित्र हो, जास्त यावेळी उहापोह मी करणार नाही, पण खरा इतिहास जर आपल्याला पाहायचा असेल शिवाजी महाराजांचा तर आपल्याला पुस्तकात जावं लागेल आणि ते कोणते पुस्तकं वाचायचे तेही आपल्याला पाहणं गरजेचं आहे. केळुसकर गुरुजीचं शिवचरित्र नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये त्यांचा खरा इतिहास आहे. अ हा साळुंके यांचे पुस्तक आहे, त्यांच्यामध्ये खरा इतिहास आहे. आपलं दुर्दैव, आपल्या शिक्षण संस्थेमध्ये, आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये खरा इतिहास या महामानवांचा आलेला नाही. शिवाजी महाराजांची जयंती आपण आज साजरी करत आहे. अठराशे ऐंशीमध्ये सर्वात पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी साजरी केली.
शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध त्यांनी घेतला. हा इतिहास फार लंबा आहे आणि हे का झालं तर यासाठी आपल्याला स्वतःला रिसर्च म्हणजे पुस्तकात जाणं गरजेचं आहे. म्हणजे शिवजयंती आपण आज साजरी करत आहे याचं खरं खरं श्रेय हे महात्मा फुले यांना जाते. बहुजनांच्या महापुरुषांना दाबून टाकण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे. तर मग आपलं काम काय आहे बुवा, आपण कशाला उत्तरदायित्व आहे, आपण काय केलं पाहिजे? तर आपल्याला खरा इतिहास बहुजन पुरुषांचा समोर आणणं गरजेचं आहे. आपण सर्व या हॉलमध्ये जेवढे काही बसलेले आहोत तर हे सर्वच्या सर्व या महापुरुषांची पुण्याई आहे. त्यामध्ये महात्मा फुल्यांपासून सुरुवात होते तर संत गाडगे महाराज यांच्यापर्यंत. मग यांचं कार्य विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणं हे अत्यंत गरजेचं आहे. बाकीच्या आपल्या गोष्टी तर चालूच राहतात शाळेमध्ये, पण या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपण समाजामध्ये वावरताना यामधून काय घेतलं पाहिजे हे पाहणं गरजेचं आहे. आपल्याला शिवाजी महाराज जर आठवले तर अफजल खानाचा वध आठवतो, पण शिवाजी महाराजावर पहिला वार करणारा कोण होता याचं नाव आपल्याला माहिती नाही, ते जाणून घ्या, मी ते सांगणार नाही. शिवाजी महाराजांना तिथे प्रोटेक्ट करण्यासाठी, वाचवण्यासाठी कोण होतं? सय्यद इब्राहिम होता की आणखी कोणी होतं, ते जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. आग्र्यावरून सुटका होताना महाराजांची स्वतःचा जीव धोक्यात घालून महाराजांच्या बिछाण्यावर कोण लेटलं होतं त्याचं नाव आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण हे तुम्हाला वाटेल की हे का माहीत असणं गरजेचं आहे? जर आपल्याला उज्ज्वल इतिहास आपला बनवायचा असेल, आपलं चांगलं भविष्य बनवायचं असेल तर तुम्हाला हे करावंच लागेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, जो आपला इतिहास विसरला तो आपला भविष्य घडू शकत नाही. म्हणजे आपला इतिहास आपल्याला माहीत पाहिजे. आणि आपल्यासमोर आता भारतामध्ये जे चित्र उभं आहे ते काही आशादायी नाही. त्यासाठी या महापुरुषांनी आपल्यासाठी काय करून ठेवलेलं आहे आणि आपण काय केलं पाहिजे हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. अजिबात लांबत नाही, मला आणखीन एक दोन कार्यक्रमाला जायचं आहे. तर इथे या शिवजयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. या नववा अ आणि आठव्या ब च्या विद्यार्थ्यांनी छान आयोजन या कार्यक्रमाचं केलं, त्यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.